अंबादास दानवेंच्या आरोपावरती सीएमओनं स्पष्टीकरण दिलेलं होतं, ते आपण पाहिलं. यानंतर पुढची बातमी आपण पाहूयात. Praful पटेलांनी पंतप्रधान मोदींची भेट घेतल्याची सूत्रांची माहिती आहे. शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये कालच भेट झालेली होती, तर रोहित पवार आणि अजित पवार सोबतच मुंबईकडे रवाना झाले होते. त्यामुळे या सर्व भेटींच्या पार्श्वभूमीवरती Praful Patel आणि मोदी यांच्यामध्ये भेट झाली आहे. राज्यामध्ये आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार असल्याची चर्चा सुरू असतानाच या भेटीला वेगळं महत्त्व आहे. रामराजे या संदर्भातली अधिक माहिती देतात. रामराजे, नेमकं काय घडतंय? राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादी खरं तर आगामी निवडणुकांमध्ये एकत्र येण्याची चर्चा आणि त्या दृष्टीने या भे-, महत्त्वाच्या भेटी.
बिलकुल, आणि काल रात्रीची ही जी भेट आहे ती भेट अतिशय महत्वाची होती आणि सर्व गाठीभेटीमध्ये अजित पवार पण होते आणि त्यानंतर पार्थ पवार पण होते आणि रोहित पवार पण होते. परंतु त्यानंतर आजचे डेव्हलपमेंट म्हणजेच की Praful Patel यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणं आणि या भेटीमध्ये चर्चेचा तपशील अद्याप कळालेला नाही, परंतु पक्षांतर पक्षाच्या संदर्भामधला मुद्दे आणि त्याचबरोबर राज्यातील काही मुद्द्याच्या संदर्भामध्येही चर्चा झाल्याची माहिती मिळते. आपल्याला माहित आहे की पार्थ पवार यांच्या संदर्भातचा जमीन घोटाळा जो आहे तो निघाला होता आणि त्यामुळे कुठेतरी बॅकफुटवर जावं लागलं होतं अजित पवार यांना आणि एनसीपी पक्षाला. आणि आता पुन्हा चर्चा सुरू झाली की दोन्ही पवार एकत्र येतील किंवा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील. त्यामुळे या पार्श्वभूमीवर ही बैठक होती का, ही चर्चा होती का, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. परंतु संसदेचं अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनामध्ये वेगवेगळे विधेयक येत आहेत, चर्चा आहे निवडणूक सुधारणावर, वंदे मातरमवर. अशा वेळी अधिवेशनामधल्या रणनीतीच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा केली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे नेमकं कोणत्या मुद्द्यावर चर्चा झाली हे अद्याप कळालं नसलं तरी त्याला किनार आहे, ते म्हणजे की राज्यातल्या घडामोडीची.
निश्चित रामराजे, धन्यवाद सविस्तर माहिती करता.